आता बघा, नमस्कार, मी डॉक्टर निलेश पवार आपल्या सगळ्यांचं आपल्या विद्यार्थी वर्गात स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण असं की अनेक जण विचारतात की पेपर कसा होता, कुठून आला, काय अनुसार. तर या व्हिडिओमध्ये मी पेपर कसा होता ते सांगेल, इंडिव्हिज्युअल क्वेश्चन्सही सांगेल, याचं काल आन्सर मी सांगितली आहेत, याचा डिटेल इन्फॉर्मेटिव्ह एक्सप्लेनेशन जेव्हा आन्सर की येईल तेव्हा मी ॲपवर टाकेलच आपल्या विद्यार्थी वर्ग या ॲपवरती. तर मित्रांनो, सोबत आपल्याला काय बघायचं इथं की आज की पेपर कसा होता इंडिव्हिज्युअल प्रश्नासह, प्रश्न नेमके आले कुठून तेही सांगेल मी तुम्हाला, असे कोणते प्रश्न होते तुम्हाला यायलाच हवे होते, कोणते प्रश्न मध्यम होते पण लॉजिकली सुट सुटता आले असते, ओके. आणि त्या असा कोणता प्रश्न होता की नसता आला तरी चालला असता. आणि हे करत असताना आपण स्वतः इव्हॅल्युएट करा की आपण कुठं कमी पडलो हेही सांगण्याचा प्रयत्न करेल. जसं की पहिलं physics च्या बाबतीत बोलायला गेलं तर physics मधला जो संवेग नावाचा प्रश्न जो होता हा आपल्याला स्टेट बोर्डमध्ये पण दिसतो आणि हा पी वाय क्यू पण आहे आणि त्यामुळे यायलाच पाहिजे होता तुम्हाला. हा काही मोठा हे नव्हता, science नव्हतं एवढं मोठं, तर त्यामुळे यायला काही हरकत नव्हती, यायलाच पाहिजे होता. हा चुकतोय, जर या याच्यामधले प्रश्न तुमचे जर चुकत असतील, ओके, तर मात्र मग तुमचा इथं काय कमी पडतोय, अभ्यास. जर असले प्रश्न तुमचे कमी पडत असतील तर याला जबाबदार फक्त तुम्ही स्वतः आहात, काही इथं तुमचा अभ्यास कमी पडतो जर या कॉलममधले प्रश्न तुमचे येत नसतील तर. कारण तुम्हाला स्टेट बोर्ड आहे, पी वाय क्यू आहे, सोबत एन सी आर टी आहे, बाकीचे जर जे रेफरन्स बुक आपण नेहमी वापरतोय तर जाऊच द्या, ओके. मी फक्त इथं म्हणतोय ॲटलीस्ट हे तिघं जण तर तुमचे चुकायलाच नको, ओके. त्यामुळे मला यायलाच हवं. आणि या पेपर दाखवून दिलं की आता बायोसोबतच आयोग physics साठी सुद्धा एन सी आर टीमध्ये गेलाय. जसं बेस्ट एक्झाम्पल आहे रेझिस्टन्स. आतापर्यंत आपण फक्त आर वन आर टू म्हणजे सिरीज आणि व्यस्त घेतले तर पॅरलल, विषय संपला. इथपर्यंत. आता आयोग पुढे गेले, आयोगानं व्हीटस्टोन ब्रिज वापरला आहे, ओके. आणि त्यामुळं तुम्हाला बघावं लागेल की आता जावेल. मुद्दा असा आहे की ज्यांनी एन सी आर टीमध्ये केलं थोडंफार अगोदर, थोडा चांगला अभ्यास केला आहे, त्यांना मात्र आलं असेल ना हे, आणि त्यामुळे याला एकदमच न येणं याच्यात टाकू शकतो का आपण? हा, यावरून तुम्ही काय शिकायला पाहिजे आता? येस, आता मला हे यायला हवं, हेच यासाठी तुमचं महत्त्वाचं आहे. हा सेगमेंट तुमचं काय सांगतोय, जर या सेगमेंटमधला प्रश्न तुमचा आला नसेल तर इथं पहिली गोष्ट की तुमचा अभ्यास कमी पडला. कारण हा काही सोर्सेस म्हणजे आपल्या अवेलेबल आहेत, एन सी आर टी आपल्या अवेलेबल आहे ना, उपलब्ध आहे ना, आणि तो मुलांना आलाय, काही मुलांना आलाय, खूप कमी मुलांना आलाय का, अनेक मुलांना याचं उत्तर आले. कारण मी अनेक जण, कारण की आताचे अनेक मुलं जस्ट पास आउट होऊन आली आहेत, नीटचा अभ्यास करून आली आहेत, तर त्यांना माहिती असेल. पण यासाठी नीटचा अभ्यास सुरू करायचा का आपल्याला? नाही, आपल्या कामाच्या पी वाय क्यूनुसार पुढे जायचं आहे आपल्याला, बरोबर. पुढं विस्तारित विश्व.
आता विस्तारित विश्वमत म्हणाले की लॉजिकल होता. ओके, म्हणजे तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे होतं ना की दोन ऑप्शन असे आहेत की जे एकमेकांना कॉन्ट्रास्ट करतायत, तर दोन ऑप्शन उरतायत ना. आणि मी नेहमी सांगतो पेपरमध्ये की चार पर्यायापैकी दोन पर्याय उरत असतील तर रिस्क घ्यायला काही हरकत नसते, बरोबर आहे. म्हणजे इथं लॉजिकल होतं हे. म्हणजे या सेगमेंट अजून काय सांगतो मला की तुमची पेपरची एमसीक्यूची प्रॅक्टिस कमी पडली की तुम्हाला तो लॉजिक तिथे क्लिक व्हायला पाहिजे होतं. यार चार ऑप्शन आहे, आता ऑब्व्हियस आहे, लॉजिक आहे, वेळेवर आलं तर चांगलं, नाही तर नाही. पण हे का गेलं, कारण की आपली एमसीक्यूची प्रॅक्टिस कमी पडली. आणि तिथं तुम्हाला बघा चार ऑप्शन होते, दोन कलर, पहिले दोन ऑप्शन हेच होते की रेड शिफ्ट की ब्ल्यू ब्ल्यू शिफ्ट, बाकी जाऊ दे ना, दोन ऑप्शन की तुम्हाला करायचं होतं आणि तिथे पन्नास टक्के चान्सेस होते, यायला पाहिजे होतं. पुढचा होता विस्कॉसिटीचा. अनेक वेळा आपण विस्कॉसिटी आणि सरफेस टेन्शनला डायरेक्ट साईडनं करतो, बरोबर आहे. पण तिथं आपल्याला विचार करायला पाहिजे होता की द्रवाबद्दल विचारलंय. अनेक लोकांनी एक्सप्लेन करताना द्रवाचं एक्सप्लेनेशन दिलंय आणि सांगताना वायू सांगितलंय. आपल्याला परीक्षेमध्ये वायूबद्दल विचारलेलं होतं आणि तिथे दोन ऑप्शन एकमेकांना कॉन्ट्रास्ट होते आणि उत्तर आलं असतं. याचं डिटेल एक्सप्लेनेशन मी जेव्हा आन्सर केलं तेव्हा देईल तेव्हा सोपं वाटेल तुम्हाला. म्हणजे एकदमच म्हणजे हा प्रश्न याच्या आणि याच्यामध्ये येतो, पण हे दोन प्रश्न आता कंपल्सरी याच्यामध्ये येतात. विस्कॉसिटीबद्दल मी थोडी दयामाया दाखवू शकतो, पण इथं मात्र तुमचा एकदा अभ्यास कमी पडलाय, नाही तर पेपरची प्रॅक्टिस एमसीक्यूची प्रॅक्टिस कमी पडली आहे, बरोबर. इथं कारण हा प्रश्न तुम्हाला एन सी आर टीमध्ये दिसतो, एन सी आर टीमध्ये दिसतोय तुम्हाला, जो आपण स्किप करतो, बरोबर. त्या हा इथं मात्र मी मान्य करेल, उष्णता स्थानांतराचा फॉर्म्युला आपण मला वाटत नाही कोणी केला असेल, आणि सोबत न्यूट्रॉनच्या बाबतीत होता फॅक्च्युअल, पण न्यूट्रॉन आणि अँटी न्यूट्रॉन फर्मिऑन्स एवढंच आपल्याला माहिती आहे. आणि तेव्हा असा प्रश्न अनेकांना आला आला आलाच नसेल, आणि तेव्हा हा प्रश्न नाही आला तरी ओके, मग त्यासाठी एवढं त्रास घ्यायची गरज नाही. पण आता मात्र उष्णता स्थानांतराचा जो फॉर्म्युला जो दिला काल मी सांगितलाय तुम्हाला, परत एक्सप्लेन करेलच मी, आता ते पुढं चुकता कामा नाही, कारण तो पी वाय क्यू झालाय, बरोबर. आणि त्याचे न्यूट्रॉनच्या बाबतीत सुद्धा हं, आता डीके हा प्रश्न तुमचा चुकायला नको. थोडं बायोबद्दल बघूया. बायोमध्ये जो कँकर प्रश्न जो होता हा आपल्याला पी वाय क्यू मध्ये अनेक वेळा विचारलाय, याची आपण ट्रिक पण केली अनेक वेळा, आणि त्यामुळे तुम्हाला यायलाच पाहिजे होता. स्पायरोगरा स्टेट बोर्डमध्ये दिलाय आणि रिसेंटलीच पी वाय क्यू मध्ये विचारलाय, नववीच्या स्टेट बोर्ड दिलाय की ते एका वाक्यात तुमचं उत्तर निघलं असतं, बरोबर. आणि त्यामुळे तुम्हाला हा यायला काहीही हरकत नव्हता. मिथिओनिन हा स्टेट बोर्डमध्ये दिलाच आहे अनुवांशिकतेमध्ये आणि प्रोटीन सिंथेसिसमध्ये, आणि सोबतच पी वाय क्यू पण ना इनिशि इनिशिएशन कोडॉन, सुरुवातीचे कोडॉनचा प्रश्न आहे का. त्यानंतर मॅरिजुआना रिसेंटली पी वाय क्यू विचारला या, त्याच्या एक्सप्लेनेशनमध्ये आहे अनेक वेळा, त्यामुळे यायलाच रिसेंटली आत्ताच एक वर्षापूर्वीच. मासिक पाळी स्टेट बोर्डमध्ये आहे, एन सी आर टीमध्ये आहे.
बरोबर ना. आणि आपण हार्मोन्समध्ये कंटिन्यू बघितलंय याला पी वाय क्यूमध्ये, आणि त्यामुळे हा येण्यास काही हरकत नव्हती. आणि पोटॅशियम स्टेट बोर्डमध्ये सुद्धा आहे आणि पी वाय क्यूमध्ये सुद्धा आहे. स्टेट बोर्डवर रेफरन्स आहे, पण एन सी आर टीमध्ये दिले ना गार्ड सेल बाकीच्या गोष्टी, आणि पी वाय क्यूमध्ये सुद्धा रिसेंटली विचारला एक्सप्लेनेशनमध्ये, आणि त्यामुळे हा यायला काही हरकत नव्हती. पण त्याच वेळी हा मानवी जिनोम प्रोजेक्ट सुद्धा सोपाच होता, तुम्हाला यायला काही हरकत नव्हती. पण इथं जो मुख्य शब्द वापरला आहे त्यामुळे अनेक जण कन्फ्यूज होऊ शकतात. आता इथं आयोग कोणतं उत्तर देतं हे बघावं लागेल. जर मुख्य पकडलं तर काय देतं आणि त्यानुसार आता वाद होणार याच्यावर. पुढा स्क्लेराईट शब्द आहे, हा कठीण आहे, याचा रेफरन्स कुठं आपल्याला आढळत नाही. पण इथं एक लॉजिक होतं जे काल पण मी सांगितलं होतं की इथं त्यातला ट्रॅकेट्सचा शब्द माहीत होता आपल्याला. कोण? ट्रॅकेट्स जो माणसामध्ये नसतो तो वनस्पतीमध्ये असतो, लक्षात असू द्या. त्यांच्या जो रसवाहिन्या आहेत ना त्याच्यामध्ये आहे तो, सॉरी झायलेममध्ये आहे तो, जलवाहिनीमध्ये, बरोबर. तेव्हा तो ऑप्शन तर कटलाच होता, तीन उरले होते आणि तिघांच्या शेवटी काय होतं, स्क्लेराईड होतं. मग ज्याच्या नावा आणि कॅटेगरीज ऑफ स्क्लेराईड विचारले. पवारांच्या घरात कोण कोण होतं, निलेश पवार, म्हणजे कळते ना तुम्हाला. सॅ खालीलपैकी सॅक्रेड्स कोण आहेत, मोनोसॅक्राइड, डायसॅक्राइड्स, पॉलिसॅक्राइड्स. शेवटी काय सॅक्राइड शब्द होता ना, आणि त्या लॉजिक आणि अशी रिस्क घ्यावी लागणार एक्झाममध्ये, हे लॉजिक आहेत. मग हा प्रश्न लॉजिकने सुद्धा सॉल्व्ह झाला असता. लॉजिक प्रत्येक लागेल असं नाही, पण जर पन्नास टक्केपेक्षा जास्त चान्सेस असतील तर लॉजिक लावायला काही हरकत नाही आहे, बरोबर आहे. म्हणजे बघा हे एक दोन प्रश्न, इथले तीन प्रश्न, पाच आणि सात, म्हणजे सात प्रश्न तुमचे लॉजिक बेस होते. आणि जर लॉजिक बेसवर सात पैकी जर तुमचं तुमचं नशीब तसं पन्नास टक्क्याच्या वर यायला पाहिजे, पण सात पैकी जर तीन जरी आले, सात पैकी तीन जरी आले, चुकले किती चार, अरे तुम्हाला दोन प्रश्नांचा फायदा होतोय ना सरळ, दोन प्रश्न प्लस मध्ये जाताय तुम्ही डायरेक्ट, कळतंय. आणि त्यावर रिस्क घ्यायला काही हरकत नव्हती या स्क्रेडवर. बायोमध्ये असा कोणताच प्रश्न नव्हता की जो आउट ऑफ सिलेबस किंवा लॉजिक बेस नव्हता एखादा, त्यामुळे तुमचा पूर्ण अटेम्प्ट याच्यामध्ये पाहिजे होता. म्हणजे हा स्लोगन काय, हे जर तुमचं चुकलं असेल तर इथं तुम्हाला काय होतंय, अभ्यास कमी पडतोय, बरोबर. पुढे chemistry बाबतीत सगळ्यात सोपं याच्यामध्ये chemistry आलं. chemistry मध्ये एच टू स्तंभनिके, अरे स्टेट बोर्डमध्ये आहे आणि पी वाय क्यूमध्ये किती वेळा विचारला आहे हा, हा यायलाच पाहिजे होता. नो कार्बन ऊर्जा कॉमन सेन्सचा प्रश्न होता, स्टेट बोर्डमध्ये आहे, आपल्या याच्यात पण आहे, पण कॉमन सेन्सचा प्रश्न होता की yes geothermic. M G C L two magnesium chloride आयोगाला का प्रेम आहे मला माहीत नाही, पी वाय क्यूमध्ये आहेच आणि स्टेट बोर्डमध्ये पण आहेच आणि एन सी आर टीमध्ये किती वेळा दिलाय, आणि आणि रेग्युलर पुस्तकांमध्ये रेग्युलर अभ्यासात ते आहेच दिलेलं, त्यामुळे तो यायलाच हवा होता. आणि कर्बोदकांचे प्रकार यावेळेस आयोगानं हा टॉपिक एन सी आर टीच्या भरोशावर हा कशात टाकला, chemistry मध्ये टाकलाय, बरोबर. आणि कर्बोदकांचे प्रकार तर किती वेळा बघितले रे आपण, बरोबर. आणि पी वाय क्यू पण आहे तो, म्हणून हा यायलाच हवा होता. आणि जर हे आले नसतील तर परत अभ्यास कमी पडलाय. त्यानंतर इथं आलो आपण पॅरासिटामॉल. आपण किती वेळा आजारी पडलोय सगळ्यांना माहिती आहे, म्हाताऱ्यांपासून लहानापर्यंत सगळ्यांना माहिती आहे की यस, ताप आला की काय येतो, पॅरासिटामॉल. आयोगाने आपले उपकार केले. आयोगाने यावेळेस ते इंग्लिशमध्ये अँटीबायोटिक्स आणि ॲनाल्जेसिक आहे, मराठीत ते शब्द वापरले नाही. आयोग पुढे विचारू पण शकतो बरं का. आयोगाने ज्वर आणि वेदना शामक हा शब्द वापरला आहे आणि त्यामुळे कन्फर्म माहीत पाहिजे होतं की पॅरासिटामॉल आपण तापेला वापरतो, अंगदुखी झाली की सिक्स फिफ्टी वापरतो. कॉमन सेन्स होता, नजर ठेवा. परीक्षा फक्त अभ्यासाची नाही आहे ही, इथं तुमचं स्टॅमिना, तुमचं पेशन्स, तुमचं कॉमन सेन्स काय आहे, कारण अधिकारी व्हायचं आहे ना, आणि त्याच्यावर तुमचा लॉजिक बेस हा प्रश्न सुटायला पाहिजे होता, बरोबर. पुढचा प्रश्न होता पॉली ॲक्रोलाइट. ज्याने खरंच अभ्यास केला आहे त्या जुन्या याच्यामध्ये तुम्हाला नायलॉनवर, रेयॉनवर, टेफ्लॉनवर, पॉलिस्टरवर प्रश्न दिसतात. म्हणजे कमर्शियल जे नॅचरल फायबरसोबत कमर्शियल फायबर जे आहेत, सिंथेटिक फायबर जे आहेत, त्याच्यावर प्रश्न विचार आणि त्यात एक शब्द नेहमी नेहमी यायचा, ॲक्रिल. ज्याला या पॉली ॲक्रोलाइटमध्ये ॲक्रिल शब्द दिसला त्याला टिक व्हायला पाहिजे होता, म्हणजे त्याचा अभ्यास चांगला आहे. सोबत अजून एक लॉजिक पण होतं याच्यामध्ये. बाकीच्या ऑप्शनमध्ये बघा डॅक डॅक्रॉन, टेफ्लॉन, कॅप्रोलॅक्टम असे शब्द होते. एकच शब्द होता की जो थोडा मोठा होता आणि थोडा वेगळा होता. अशा वेळेस मात्र गो फॉर it, मी नेहमी सांगतो, मोस्ट ऑफ ते उत्तर तेच असतं असं, किंवा कंसामध्ये दिलंय एक्स्ट्रा माहिती, अशा वेळेस गो फॉर it. तर त्या जायला हरकत. तुम्हाला ऑप्शन सांगितलंच ना, सातपैकी चार चुकू दे रे, तीन तर आले असते, कळते. अरे दोन जरी असते तरी ती प्लसमध्ये होते. काय म्हणणं आहे, सातपैकी या लॉजिकमधून सातपैकी दोन जरी असते नाही सर ते पेपर सुचायला पाहिजे होतं ना. तुम्हाला बाहेरून म्हणायला काही हरकत नाही, अरे बाळा इथं बाहेरून नाही, लोकांना आलंय ना, मी सोड, ज्यांनी पेपर दिलाय त्यांना टीक झालं ना ते, तुला काय झालं, एम सी क्यू प्रॅक्टिस कमी पडली आणि ती तर आपल्याला करावी लागणार आहे. chemistry मध्ये असा एकही प्रश्न होता की ज्याला काही जो आउट ऑफ सिलेबस होता किंवा लेस कुठून तरी विचारलाय किंवा त्याला लॉजिक नव्हतं, यायलाच पाहिजे होतं. म्हणजे जर मी जर नुसता विचार जरी केला तर इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा प्रश्न तुमचे शुअर यायला पाहिजे होते, बरोबर. आणि लॉजिक बेस मध्यम मॉडरेट, तो तर अभ्यास कमी किंवा पेपर प्रॅक्टिस कमी, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे जर सात जरी म्हटलं आणि सात पैकी तुमचं नशीब झाला अजूनही खराब पकडलं, दोन तर यायला पाहिजे होते, ते आले असतील मुलांचे ज्यांनी अटेम्प्ट केला, जास्त आलेत मुलांचे, म्हणजे अकरा अधिक दोन तेरा प्रश्न तुमचे यायलाच पाहिजे होते या पेपरला, असा हा पेपर होता. आणि जर science ला वीसपैकी तेरा बरोबर येत आहेत मिनिमम, आता विचार करा तुमचे किती येतात, तुम्ही कुठं बसताय, विचार करा या अभ्यासाचा, बरोबर. आणि हे करत असताना लक्षात ठेवा, याच्या पाठीमागं लागायचं नाही. आता अनेकांना science ला कमी मार्क पडलेत म्हणून ते हातातलं दुपट्या मागं लागू नका, नाही, याच्या मागं लागायची गरज नाही. फक्त आता पुढच्या वेळेस हे प्रश्न चुकता कामा नये, असे लॉजिक आपले का डेव्हलप झाले नाही, आपला अभ्यास कुठेही पडला याचा नक्की विचार करा आणि मला सांगा तुम्ही कुठं कमी पडले म्हणून. ओके, माझा नंबर खाली दिलेलाच आहे, नक्की सांगा, आपण नक्की याच्यावर चर्चा करूया. तोपर्यंत हॅपी रीडिंग.